शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उत्साहाचं वातावरण आहे. याच दरम्यान शिवजयंती उत्सवाच्या पूर्वसंध्येला पर्यटकांसोबत एक धक्कादायक घटना घडली. शिवनेरी किल्ल्यावर दुपारच्या सुमारास अचानक साठ ते सत्तर पर्यटक ओरडत इकडे तिकडे पळू लागले. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शिवनेरी किल्ल्यावर शिवभक्त तसेच पर्यटक गर्दी करत आहेत. अशातच किल्ले शिवनेरीवर आलेल्या पर्यटकांवर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. शिवनेरीजवळ तुळजा लेणी पाहण्यासाठी हे पर्यटक आले होते. यावेळी पुणे मुंबई परिसरातील चिमुकल्यांसह महिला, ज्येष्ठ नागरिकांसह सत्तर पर्यटकांवर मधमाशांनी हल्ला चढवला. पर्यटकांना पाहून काही हुल्लडबाज तरुणांनी मधमाशाच्या मोहळावर दगडफेक केली, ज्यानंतर मधमाशांनी हल्ला चढवल्याचं सांगण्यात येत आहे. काही तरुणांची नजर मधमाशांच्या मोहळावर गेली आणि एक दगड मारल्याने हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. काही तरुणांमध्ये तिथे असणाऱ्या पर्यटकांना मधमाशा चावल्यात. या हल्ल्यामध्ये चिमुकल्यांसह चार जण गंभीर जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. या जखमींवर सध्या जुन्नर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुरातत्व विभागाचा हलगर्जीपणा पर्यटकांना नडल्याचं म्हटलं जात आहे.